माझ्या या सेरीजचं नाव आहे 'हे मला बोलायलाच हवं'. सध्या निवडणुकांचा उत्सव चालू आहे. अनेक जण अनेक तोंडांनी बोलतायत आणि म्हणूनच मलाही हे बोलायलाच हवं. मला तो हृदयाला पीळ पाडणारा दिवस आठवला. त्या प्रसंगाबद्दल बोलायलाच हवं असं राहून राहून वाटायला लागलं. कठीण काळाशी संघर्ष करत जिने मुलांची जबाबदारी आपल्या खांद्यावर समर्थपणाने पेलली त्या मातेच्या अंतिम प्रवासात तिच्या अचेतन देहाला खांदा देतानाचं नरेंद्र मोदींचं दृश्य पाहिलं आणि नुकत्याच स्वर्गवासी झालेल्या माझ्या आईची मला प्रकर्षानं आठवण आली. का आली असेल? मी विचार केला. एका बाजूला मी आणि दुसऱ्या बाजूला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. माझ्या आईच्या जाण्याने मी पुरता खचून गेलो होतो. पुढचे काही महिने कुठल्याच कामात लक्ष लागत नव्हतं. पण प्रधानमंत्र्यांना आई हे जग सोडून गेल्यावर काय वाटलं असेल? पण त्या दिवशी ना देशातलं कोणी मोठे नेते दर्शनाला आले ना अंतिम दर्शनासाठी लांब लांब रांगा लागल्या. त्या दिवशी अजूनही आईची चिता धगधगत होती आणि चितेला मुखाग्नी देणारा प्रधानमंत्री कामाला लागला होता. असं दृश्य यापूर्वी पाहिल्याचं निदान मला तरी कधीच आठवत नाही. काय खळबळ माजली असेल त्या माणसाच्या मनात, एका पुत्राच्या मनात. एका बाजूला आयुष्याचा क्षणक्षण आणि कणकण देशासाठी समर्पणाचा संकल्प, तर दुसऱ्या बाजूला प्राणप्रिय आई परत कधीच दिसणार नाही याची असह्य बोचणी. त्यांच्या मनातही हे द्वंद्व चाललेलंच असणार. पण कामाकडे केलेलं दुर्लक्ष कदाचित त्यांच्या मातेलाही आवडलं नसतं. त्या दिवशी पंतप्रधानांनी आपलं स्वतःचं दुःख, कर्तव्य कठोर होऊन बाजूला सारून आईनं दिलेल्या देशसेवेच्या संस्काराचं यथार्थ दर्शनच घडवलं. आईच्या चितेकडे बघत असताना आईनं गायलेलं एखादं अंगाई गीत त्यांना आठवलंच असेल आणि अश्रू तर त्यांच्या डोळ्यातून गालावर नकळत ओघळलेच असणार.
आईच्या जाण्यानंतर दुनियेचं सोडा हो, पण आपल्याकरताही जगायची इच्छा संपून जाते. देशसेवा या शब्दाचा अर्थच कदाचित स्वतःसाठी जगण्याची इच्छा असो वा नसो, क्षण क्षण आणि कण कण देशासाठी खर्च करणं असाच असावा. आज माझ्या मनात विचारांचं काहूर माजलंय आणि एक प्रश्न मी पुन्हा पुन्हा स्वतःला आणि तुम्हालाही विचारतोय. ज्याला स्वतःचं असं काहीच नाही, अगदी सुखदुःखही नाही, असा प्रधानमंत्री पूर्वी कधी बघितलायत? भविष्यातही अनेक प्रधानमंत्री येतील आणि जातीलही, पण देशासाठी साऱ्या आयुष्याचा होम केलेला प्रधानमंत्री पुन्हा होणं केवळ असंभव. आपल्या आयुष्याला मोदींच्या प्रखर तेजाच्या एका किरणानं जरी स्पर्श केला तरी आपलं सारं जीवन उजळून निघेल. लेखक अज्ञात. मूळ हिंदी संहितेचं मराठी रूपांतर अनिल खडके. Mobile number 9822004242.